fashion & me आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर 34 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आज आपण बघणार आहोत. तर बॅकची फुल लेंथ आहे 13.5, 1 प्लस करायचं आहे. 14.5 इंचेसवरती मार्किंग करून घ्यायचे आहेत. शोल्डर घ्यायचे 6 पॉईंटवर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि आर्महोल पण 6 पॉईंटवरती 6वरती मार्किंग करून घ्यायची आहे. 6वरती इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. फुल बस्ट आहे आपली 34 साईज. 34चा फोर्थ पार्ट झाला 8.5 आणि हाफ इंच लूजिंगसाठी ठेवायचं आहे. 9वरती मार्किंग करून घेऊया आणि शिलाई मार्जिन ठेवायची आपल्याला 1.5 इंच, 1.5 इंचेसवरती शिलाई मार्जिन ठेवायची आहे. वेस्ट आहे 28, तर टक्ससाठी आपल्याला 1 इंच ठेवायचं आहे आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच ठेवायची आहे. शिलाई मार्जिन आखून घ्यायची आहे आणि आर्महोलला शेप द्यायचा आहे. हाफ इंच पुढे सरकवून घ्यायचा आहे आणि क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे. आर्महोल शेपरने शेप देऊन घ्यायचा आहे. आर्महोल शेपर नसेल तर 1 इंचावरती क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची आहे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे. इथे थोडंसं खाली 0.25वरती मार्जिन करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे शेप चांगला येतो. नंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. 2.5वरती गळा रुंदी घ्यायची आहे आणि तुम्हाला जेवढा डीप हवा आहे तेवढा घ्यायचा आहे. 2.5वरचा बॉक्स आपण आखून घेऊया आणि आर्महोल शेपरने जसा क्लायंटने गळा सांगितला आहे त्यानुसार गळा आखून घेऊया. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ अपलोड केल्या केल्या दिसतील. आपण गळा नंतर कट करूया, जेव्हा आपण कॅनव्हास कट करू किंवा पेपर पेस्टिंगवरती जेव्हा कट करू त्यावेळेस आपण गळा कट करूया. आता सध्या फक्त मी आखून घेते आहे कसा हवा आहे कसा नाही. बॅक टक्स टाकून घेऊया. 3.5 ते 4 इंचावरती आपल्याला बॅक टक्स टाकून घ्यायचा आहे. हाफ हाफ इंच दोन्ही साईडनी शिलाईसाठी ठेवायचं आहे.
आणि वरती अर्धा इंच मार्जिन करून थोडासा क्रॉसमध्ये कपडा कापायचा आहे आणि गळ्याला पण 2.5 किंवा 2.5 किंवा त्याच्यापेक्षा 0.25वरती शोल्डर डाऊन करून घ्यायचं आहे. आता फ्रंट साईड टाकून घेऊया. तर फ्रंट साईड टाकण्यासाठी फक्त त्याच पद्धतीने हुकाय पट्टीसाठी आपल्याला हाफ इंच मार्जिन ठेवायची आहे. हे ॲज it is तसंच आखून घ्यायचं आहे सर्व आणि खाली 1 इंच वाढवून घ्यायचं आहे, 1 किंवा 1.5 इंच. मी इथे 1 इंच वाढवून घेतला आहे कारण जो समोरचा पुढचा भाग असतो तो जास्त असतो. आणि आता फ्रंटची आपण मापे टाकून घेऊया. शोल्डर इथे मी हे आर्महोल इथे आखून घेत आहे आणि हाफ इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे आणि आर्महोलचा आकार देऊन घ्यायचा आहे. गळा रुंदी आपल्याला 2.5 इंचावरच ठेवायची आहे. डीप घेतलेला आहे मी 7 इंचावरती आणि गळ्याचा शेप आपण देऊन घेऊया. फ्रंटचा नेक पण आपण नंतर कट करूया पेपर पेस्टिंगवर. इथे पान शेप मी घेत आहे, हार्ट शेप म्हणू शकतात किंवा लीव शेप पण म्हटलं तरी चालेल, थोडासा त्या पद्धतीनेच येतोय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पहिल्यांदाच कोणी चॅनलवर आलं असेल. अशा पद्धतीने आपण इथे पानाचा गळ्याचा आकार देऊन घेतला आहे. आता नंतर आपण अपेक्स पॉईंट घेणार आहोत. तर अपेक्स पॉईंट मी इथे 10.5 वरती मार्जिन करून घेणार आहे. हाफ इंच आपल्या शिलाईमध्ये जातं. तर इथे आपला अपेक्स टू अपेक्सचं मार्जिन करून घ्यायचं आहे. तर फुल बस्ट आहे आपली 34, त्याचाच आपल्याला 10वा भाग घ्यायचा आहे 3.4 आणि हाफ इंच किंवा तुम्हाला 0.25 इंच एवढी शिलाई मार्जिन लागते तेवढे ॲड करून घ्यायचं आहे आणि खाली हाफ इंच मायनस करून मार्जिन करून घ्यायचं आहे. टक्स मी इथे 2.5 इंचाचा घेतला आहे आणि आपले वेस्ट आहे 28 इंचेस, तर तेवढीच आपल्याला तिचा फोर्थ पार्ट करून 7 इंचेसवरती मार्जिन करून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने टेप ठेवला आहे त्याच पद्धतीने टेप ठेवून तुम्ही मार्जिन करून घ्यायचे आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवायचे आहे. इथे पण मी 34 साईज आणि तिचा फोर्थ पार्ट 8.5 आणि 1 इंचेस इथे लूजिंग ठेवली आहे.
1 इंचेस लूजिंग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. 1 इंच आपलं ते शिलाईमध्येच जाईल. जो आपण वरचा आर्महोलमधला टक्स घेऊ त्याच्यामध्ये थोडीशी आपली मार्जिन जाणार आहे आणि नंतर आपल्याला शिलाई मार्जिन त्याच्यात ते ॲड होऊन जाईल. आता इथे मी आर्महोलमधून शेप देणार आहे. तर आपण खाली 2.5 इंचावरती मार्जिन टाकली, त्याचाच हाफ करून वरती मार्जिन टाकून घ्यायचे आहे आणि आखून घ्यायचं आहे. वरती 2.5 इंच घेतलेला आहे आणि आर्महोल शेपरने आपण इथे शेप देऊन घेऊया. अशा पद्धतीने मी इथे प्रिन्स कटचा शेप दिलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा प्रिन्स कटचा शेप दिला आहे. 2.5 इंच वरती मार्किंग करून घेतली ना, तिथून तुम्ही आर्महोल शेपरने शेप द्या. एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट शेप बसतो. हाफ इंच टेप घेऊन फर्स्ट लाईन मोजायची आहे, तीच तेवढी पुढची लाईन येते का ते बघायचं आहे आणि वरती जेवढे येते तेवढीच मार्जिन ठेवायची आहे. खाली हाफ इंचेसवरती डाऊन करायचं आहे आर्महोल आणि आर्महोल शेपरने शेप देऊन घ्यायचा आहे. आणि शिलाई मार्जिनची लाईन आखून घ्यायचं आहे. परत हाफ इंच आपण शिलाईसाठी ठेवणार आहोत, कारण मी इथे कपड्यावरतीच कटिंग करत आहोत, म्हणून शिलाई मार्जिन लक्षात ठेवायचे आहे तुम्हाला कुठे कुठे ॲड करायचे आहे. आता बॅक साईडचा पार्ट ठेवून दोन्ही स्लिम लाईन व्यवस्थित येत आहेत का बघायचे आहे. कमी जास्त होत असेल तर मार्जिन करून व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि कपडा कट करून घ्यायचा आहे. कपडा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण स्लीव्ज कट करून घेऊया. स्लीव्ज इथे स्लीव्जची हाईट आहे 9.5 इंचेस, 1 इंचेस शिलाई मार्जिन ठेवायची आहे. 34 साईज चेस्ट साईज आहे तर 8 इंचेसवरती मार्जिन करून घ्यायचे आहे, हाफ इंच मायनस करून. इथे दंड घेर घ्यायचा आणि लूजिंग ठेवायचे आहे. 1.5 इंचावरती शिलाई मार्जिन टाकून व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. ते कपडा कमी पडतोय म्हणून मी एक्स्ट्रा कपडा पुढे वाढवून घेतलेला आहे. ॲज it is आखून घ्यायचा आहे.
1.5 इंच पुढे घ्यायचा आहे आणि 3 इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे हाफ घ्यायचा आहे आणि स्लीवचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्स कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला अजून डीपमध्ये व्हिडिओ हवा असेल तर मी नक्की स्लीवचा व्हिडिओ डीपमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल. तसे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ टाकू की नको ते. पुढचा शेप देऊन घेऊया आणि जो एक्स्ट्रा कपडा होता तो पण कट करून घ्यायचा आहे. नंतर शिलाईच्या टायमाला त्याला स्टिच करून घ्यायचा आहे, अटॅच करून घ्यायचा आहे. आता आपण हा मेन फॅब्रिकवरती कसा कट करायचा आहे ते बघून घेऊया. मेन फॅब्रिकवरती ठेवायचं आहे पूर्ण अस्तर आपल्याला आणि कट करून घ्यायचं आहे. इथे मी मेन फॅब्रिकवरती कपडा ठेवलेला आहे. कशा पद्धतीने बसतं त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. स्लीव्ज मी नंतर कापणार आहे कारण डिझायनर स्लीव्ज आहे त्याच्यामुळे. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.